चुंचाळे शिवारातील घरकुल विभागात गेल्या काही महिन्यांपासून ड्रेनेज समस्यांनी नागरिकांचं जीवन अक्षरशः विस्कळीत केलंय. वारंवार तुंबणारी ड्रेनेज लाईन, रस्त्यावर वाहणारं सांडपाणी, परिसरात पसरलेली दुर्गंधी आणि महापालिकेची बंद पडलेली सभागृह यामुळे नागरिक त्रस्त झाले. वारंवार तक्रारी करूनही महापालिका प्रशासनानं कोणतीही ठोस कारवाई केली नाही, असा गंभीर आरोप रहिवाशांनी करत आज संतप्त नागरिकांनी थेट सिडको विभागीय कार्यालयात धडक देत प्रशासनाविरोधात जोरदार नाराजी व्यक्त केली आहे. परिस्थिती इतकी गंभीर झाली आहे की आमच्या खाण्याच्या जेवणातही ड्रेनेजचं पाणी पडतं, याला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल नागरिकांनी अधिकाऱ्यांसमोर उपस्थित केला. यामुळे डेंग्यू, मलेरिया सारख्या आजारांचा धोका वाढल्याचंही त्यांनी स्पष्ट सांगितलं.
सर्वांना नमस्कार, मी प्रशांत खरात, राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष. मागील पंधरा वीस वर्षापासून आम्ही या घरकुलच्या समस्येसाठी वारंवार पाठपुरावा करतो आहेत, परंतु ह्या दोन हजार सातमध्ये ह्या घरकुल आम्हाला अलॉट झालं, यांचं काम पूर्ण झालेलं आहे. पण ह्या वीस पंचवीस वर्षात एकही निधी आणि एकही नवीन विकासकाचं काम आमच्या घरकुलमध्ये झालेलं नाही. आणि ह्या पंधरा दिवसापासून काही महिला वारंवार नगरपालिकेमध्ये यांच्या घरात पाणी गेलेलं आहे, त्यांचे पाईपलाईन फुटलेले आहेत, चेंबर पूर्ण ब्लॉकेज झालेले आहेत आणि हे संडासचं आणि मल आणि पाणी ह्या पूर्ण जे ग्राउंड फ्लोअरचे घर आहे त्यांच्या घरामध्ये साचलेलं आहे, पूर्ण गेलेलं आहे. अक्षरशः या लोकांना घर सोडून बाहेर राहायला परत झोपडपट्टीमध्ये छोटंसं झोपडं बांधावं लागतं आहे. वारंवार यांना विनंती करतोय महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना की हे प्रॉब्लेम सोडवा सोडवा, परंतु जाणीवपूर्वक हे कामचुकार अधिकारी ह्या गरिबांच्या घरांकडे दुर्लक्ष करत आहेत. आणि तुम्हाला सांगतो की हे घर आपण एखादा गोठा जरी बांधला जनावरांसाठी ते पण स्वच्छता ठेवून आपण त्यांच्या आरोग्याची काळजी घेतो, पण इथे माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला जात नाहीये. यांना डुकरापेक्षा हे घाणेरडं जीवन ह्या माणसांना आपल्या दिलेलं आहे, याचा आम्ही निषेध करतोय. आणि याचा आज आम्ही कुठेतरी जाब विचारण्यासाठी विभागीय अधिकारी बैरागी मॅडम यांच्या ऑफिसला गेलो असता चाल ढकल परत प्रत्येक अधिकाऱ्यांशी बोललो, हे अधिकारी अलॉटमेंट केलेलं आहे, हे आमचं काम नाहीये, तुमचं काम आहे, मेंटेनन्स आमचं काम नाहीये, या प्रकारचे उत्तर आम्हाला हे अधिकारी देत होते. त्या सगळ्या महिलांनी एक इशारा दिला ह्या महिलांच्या वतीने की जोपर्यंत तुम्ही आमच्या घरकुलला ह्या पूर्ण पाहणी करायला येणार नाही तोपर्यंत ह्या विभागीय कार्यालयात आम्ही सोडणार नाही, इथून आम्ही हलणार नाही. तेव्हा कुठे मॅडमनी सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवून त्या घरकुलची पाहणी केली आणि अक्षरशः ह्या तुम्ही तुमच्या कॅमेऱ्यामध्ये सुद्धा काही झालं असेल की लोक अक्षरशः घरं सोडून या घरामध्ये मल्ल साचलेलं आहे, पाणी पूर्ण घरात जात आहे, त्या मुलांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. आमच्या काही महिला आहेत त्यांच्या मुलांना डेंग्यू झालेले आहेत, मलेरिया झालेले आहेत आणि जीव मुठीत धरून जगत आहेत. या प्रकारचं घाण्याच्या साम्राज्याचा आम्ही कुठेतरी निषेध करतो आणि ह्या अधिकाऱ्याला आम्ही जाहीर इशारा दिला दिलेला आहे की जर सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनाच्या अगोदर आमचे सगळे प्रॉब्लेम सुटले नाहीत तर ह्या अधिकाऱ्याला काळं फासलं जाईल. यांच्या समोर जे नगरपालिकेचं नवीन कार्यालय आहे नवीन नाशिकचं, त्याला ताला ठोका आंदोलन केलं जाईल आणि संभाजी स्टेडियम ते बुद्धविहार ते सिडको नवीन कार्यालय मनपाचं इथे जाऊन जाहीर आमरण उपोषण केलं जाईल आणि जोपर्यंत ह्या कामचुकार अधिकाऱ्यांचा राजीनामा घेतणार नाही, आमच्या हातात राजीनामा मिळणार नाही, यांना बडतर्फ निलंबित केलं जाणार नाही, तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. हा इशारा आताच आम्ही नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना त्यांच्या समोर दिलेला आहे.
समस्यांचा तातडीनं निपटारा न झाल्यास येणाऱ्या सत्तावीस तारखेला सिडको कार्यालयात कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय. अधिकारी कामच करत नसतील तर त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी प्रशांत खरात आणि स्थानिक नागरिकांनी जोरदारपणे केली. नागरिकांच्या या आक्रोशानंतर विभागीय अधिकारी जयश्री बैरागी यांनी प्र- प्रत्यक्ष पाहणी केली. त्यांच्यासोबत संबंधित अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांनी सांडपाणी समस्या, बंद पडलेली सभागृह, रस्त्यांची दयनीय अवस्था आणि वाढता आरोग्य धोका याबाबत सविस्तर माहिती अधिकाऱ्यांना दिली. घरकुल परिसरातील नागरिकांचा संताप शिगेला पोहोचला. प्रशासनानं तातडीनं कारवाई न केल्यास पुढील काही दिवसात आंदोलनाची तीव्रता अधिक वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
खबर भी असर भी सिर्फ एस breaking news पर। हम वही दिखाते हैं जो हकीकत हो, निर्भय और निडरता के साथ। आज ही चैनल को सब्सक्राइब करें, विज्ञापन देने के लिए संपर्क करें।